नमस्कार मित्रांनो, आता मी निघाली आहे मुंबई फिरायला, कारण मला वरली नाक्याला जायचं आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे मला पावसाचे शूज घ्यायचे आहे आणि त्यासाठीच मी निघाली आहे वरली नाक्याला. तर मित्रांनो, मी बस स्टॉपवर जाते आहे. आता मी बस स्टॉपवर आलेली आहे. एक बस येते, कोणती आहे माहिती नाही, परंतु ACची बस आहे आवाजावरून असं वाटतं आहे. ती बस इथे थांबलेली नाही आहे. मला 37 नंबरची बस पाहिजे आहे आणि ती मागून आलेली देखील आहे. 37 नंबरच्या बसमध्ये मी चढलेली आहे आणि खूप छान वाटतं आहे मित्रांनो, कारण ACची बस असल्यामुळं खूप मस्त वाटतं आहे. खूप गरमी होत होती, पण आता जरा बरं वाटतं आहे. तर मित्रांनो, ही बस इथे थांबलेली आहे कारण इथे एक सिग्नल आहे आणि सिग्नल वरली नाक्याचा सिग्नल खूप मोठा असतो, त्याच्यामुळं बस इथे थोडा वेळ थांबलेली आहे. तर फायनली सिग्नल सुटलेला आहे मित्रांनो आणि मी माझ्या बस स्टॉपवर पोहोचलेली देखील आहे. आता मी इथे उतरली आणि क्रॉसिंगसाठी इथं थांबलेली आहे. खूप मोठं क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळं एकटीला भीती वाटते करण्यासाठी, परंतु क्रॉसिंग तर करावंच लागणार आहे. आणि मित्रांनो, मी फायनली क्रॉसिंग देखील केलेलं आहे. आता मी एका शूजच्या दुकानात जाते. शूजच्या दुकानात मी आलेली आहे आणि काकांनी मला एक रॉक्स दाखवलेला आहे, कारण त्यामध्ये पाणी थांबत नाही म्हणून त्यांनी मला तो दाखवलेला आहे. आणि मी एका पायात तो घालून बघितलेला आहे, खूप छान वाटलं आणि पायात पण छान आला, त्याच्यामुळं मी दुसरा पण शूज घेतला आणि दोन्ही पायात शूज घातलेला आहे आता. तर खूप छान वाटतंय पावसामध्ये हे शूज खूप छान वाटतात आहे. तर याची प्राईस मी काकांना विचारली तर त्यांनी मला 250 रुपये प्राईस सांगितलेले आहे, परंतु त्यांनी मला 180 रुपयेमध्ये दिलेले आहे आणि फायनली मी ते शूज घेतलेले आहे. काकांना मी 200 रुपयाची नोट दिली आणि त्यांनी मला 20 रुपये वापस देखील दिलेले आहे. आता मी फायनली शूज ठेवून निघालेली आहे, कारण इथून मला जवळपास 15 ते 20 मिनिट चालत जावं लागणार आहे. तर एकटीच असल्यामुळं थोडंसं इकडं तिकडं वाटतं आहे, परंतु तुमच्यासारखेच काही लोक मदत करणारे असल्यामुळं काही प्रॉब्लेम होत नाही आणि कायमची सवय असल्यामुळं देखील मला काहीही त्रास होत नाही आहे. त्याच्यामुळं मी चालत जाते आहे. आता फायनली मी माझ्या बसस्टॉपवर आलेली आहे आणि असेच मुंबईचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.